सहा वर्षात टोटल पासष्ट कंट्री झाल्यात.
करेक्ट.
सो सगळ्यात पहिली कंट्री कोणती होती?
जपानमध्ये मी म्हणजे तसं मा स्वतःच स्वतः मी सिंगापूरला गेलेलो होतो शिप जायच्या आधीच, पण शिपबरोबर मी जपानमध्ये चालू केलं.
हं. ओके. हं. हं.
अँड that त्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. सो शिप जॉब आला अँड त्यांची प्रोसेसेस जरा वेगळे असतात.
हां. हं.
आता ते माझ्यासाठी नॉर्मल आहे, बट तेव्हा एखाद तुम्ही एक फॉरेन कंपनीमध्ये जॉब करताय वगैरे अँड त्यांचे जे फॉर्म्स वगैरे असायचे ते वर व्हेरी बेसिक, की असं काहीतरी असं खरं आहे का नाही हे माहिती नव्हतं, अशा टाईपमध्ये होतं.
हं.
अँड जेवढ्या लोकांचे मी बघितलेले व्हिडिओज किंवा ज्यांच्याशी बोललेलो, माझ्या इंटरव्ह्यूच्या वेळेस जे कोण होते, सगळ्यांनी सेम सांगितलेलं, सहा महिने, आठ महिने, एक वर्ष लागलेलं.
हं. हं. हं.
आणि मी इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्या दुसऱ्या महिन्यात मला कॉन्ट्रॅक्ट आलेलं, दुसऱ्या महिन्यात मी जॉईन करणार होतो असं मला हे आलेलं.
हं.
अँड माझा यू एस विजा पण ते म्हणले की फर्स्ट कॉन्ट्रॅक्टवरून परत या आणि मग यू एस विजा करा. सो मी थोडा हे होतो की is this correct नाही काय, म्हणजे हे फ्रॉड वगैरे करणं अशा ह्याच्यात होतो.
ओके.
अँड मी पोचलो तिथे, म्हणजे नागासाकीमध्ये जॉईनिंग होती माझी अँड फ्लाईट वगैरे सगळं आलं.
हं.
म्हणलं ओके, फिरून तर घेऊ, बघू काय <laughs> काय होतं, let's see.
<laughs>
So आम्ही तिकडं पोचलो, तिथे आम्हाला मुंबईचे एक दोन जणं भेटले, मराठी वगैरे बोलणारे होते.
हां. हं.
सो म्हणजे त्यां एवढं एक चांगलं झालं की कोणतरी होतं. बट आम्ही जसं मुंबईत लँड झा जसं नागासाकीत लँड झालो आणि नागासाकीचं जे एअरपोर्ट आहे ते मेन सिटीपासून खूप लांब आहे.
हं. हां.
आम्ही भरपूर गेलो, दोन चार डोंगरं वगैरे, टनल्स वगैरे मधून गेलो. जसं सिटीच्या जवळ आलो, एक असा लेनच्या इथं थांबली गाडी आणि एक कोणतरी लेडी आली, त्यांच्या भाषेत काहीतरी बोलली त्या ड्रायव्हरला आणि येऊन आम्हाला सांगितलं की सायक्लोन आलेला आहे, त्याच्यामुळे शिप कॅन्सल झाली आहे, सो शिप येणार पाच दिवसानंतर.
हां. हं. हां. हे रोडवर सांगितलं.
हां, रोडवर. म्हणजे तिने तसं जसं तिला कळालं तिने ॲक्च्युली त्या ह्याने सांगितलं, बट ते आम्हाला माझ्यासाठी भीती होती, ओके झालं काहीतरी झालेलं आहे गडबड, सो ही शिप नाहीच आहे, बघू आता ठीक आहे. अँड मग नेक्स्ट डे कळालं की म्हणजे ते तिथून ते म्हणले की just go to the hotel, बाकीचे डिटेल्स पुढं देऊ.
हं.
मग तेव्हा कळालं की नेक्स्ट वीक परत जेव्हा शिप दर वीक सेम रूट करत होती, सो पाच दिवसानंतर परत शिप तिथेच येणार आहे, त्या टायमाला तुम्हाला पिक केलं जाईल.
हं. हं.
सो आमचं आमचे पाच दिवस कमी झाले कॉन्ट्रॅक्टमधले आणि जे तिथं ज्याला मी रिप्लेस करणार होतो त्याचे पाच दिवस वाढले, कारण शिपच थांबली नाही तिथं.
हं. हं.
अँड तेव्हा होम पोर्ट वॉज शांघाय, ज्या चायनामध्ये.
हां.
सो चायनामधून ते जनरली फ्लाय करत नाहीत, जिथं खूप रिस्ट्रिक्शन्स असतात, खूप इश्यूज असतात, त्या कंट्रीजमधून युजली फ्लाय करत नाही क्रू मेंबर्सला.
हं. हं.
सो पाच दिवस तिथं मिळालेले आणि माझं मेन Travel तिथेच चालू झाला.
हं.
पहिल्या दिवशी मी जनरल तिथल्या तिथं फिरून घेतलं. मी म्हटलं ठीक आहे, काहीतरी होणार आहे, काय माहीत नाही, मी असेल नसेल, जेवढं फिरता येईल फिरून घ्या आता, <laughs> let's try, अशा ह्याच्यात मी ते केलेलं तेव्हा.
<laughs>
अँड पहिले पहिल्या दिवशी फिरून घेतलं, पण तेव्हा काय पैसे नव्हते.
हं.
मी यू एस डॉलर्स घेऊन गेलेलो, पण तिथं वेंडिंग मशीन्स कसे वगैरे ऑपरेट होतात ते तेव्हा लगेच कळत नव्हतं.
हां.
जेवढं जी एक वेंडिंग मशीन मला सापडली, त्याच्यात चेंज नाही देणार परत.
हं.
सो आता मी let's say hundred डॉ माझ्याकडं तीन तीन का चार नोटा होत्या हंड्रेड डॉलर्सच्या. हंड्रेड डॉलर्स टाकले तर अख्खे ह्याचे चेंज हे कन्वर्ट होऊन मिळतील.
हां. <laughs>
म्हटलं एवढे कशाला लागतात? आणि तेव्हा I think त्याचे काहीतरी दहा हजार का बारा हजार असे काहीतरी मिळणार होते.
हं.
म्हटलं एवढी दहा हजार नाही, ॲक्च्युली दहा लाख का बारा लाख असे काहीतरी मिळणार होते. सो मी म्हटलं एवढ्या ह्याची गरज नाही आहे मला, हे too this will be too much.
हं.
Honestly, at the end of my Japan tour त्याच्यापेक्षा डबल खर्च झालेला होता माझा.
हं.
सो पण ते तेव्हा नव्हतं माहिती ना, आणि पहिल्यांदा गेलेलो आणि तेव्हा त्या कन्व्हर्जनवाल्या फेजमध्ये होतो मी की Japanese to U S D, U S D to Indian हे डोक्यात सारखं चालू, एवढे कशाला, काय गरज नाही, अशा ह्याच्यात झालं.
<laughs> <laughs>
तर तो इव्हनिंग आम्ही तिथल्या तिथं होतो.
हं.
कंपनीने काय केलं तेव्हा आम्हाला कुपन्स दिलेले आणि I think पाच हजार येन, पाच हजार नाही, दहा हजारच कन्व्हर्जन होतं.
हं. हं.
पाच हजार येन आम्हाला हे दिले, कॅश दिली आणि तीन हजार येन पर पर्सन पर डिनर असे कुपन्स दिलेले.
हां. हं.
सो ते they those are not redeemable. So ते खायचंच, पण डे लंच तुम्ही पाहिजे तिथं करू शकता.
हं. हं.
पाच हजार येन ते दिलेले मी. आणि तिथं हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट वॉज अवेलेबल. सो मी तेव्हा ते चार का पाच दिवस जेवढे जेवढे दिवस होतो, ब्रेकफास्ट खूप हेवी करायचो, लंच स्किप, जे पाच हजार मिळाले त्याच्यात फिरून घ्यायचं की आपले पैसे वाचतील अशा ह्याने ते केलेलं.
हां. <laughs> हां.
अँड आणि तसंच झालं. अँड खायला एवढं मिळायचं, कारण इव्हनिंगमध्ये आम्ही आम्ही तिघं चार जण होतो आमच्या गाडीत, पण बाकीचे आले आणि आम्ही इंडियन्स असे नऊ का दहा झालेलो.
हं. हं. हं.
तीन हजार पर पर्सन असे तीस हजार होते आमच्याकडं. जे पाहिजे ते मला अख्खं टेबल भरून गेलेलं होतं जेवण, नुसतं जेवण पाहिजे, म्हणजे प्राईज न बघता फक्त मागत गेलेलो.
<laughs> ऑर्डर करायचंय.
हां, अँड म्हणजे तेव्हा सगळं टाईपचे कुझिन ट्राय केलेले, त्यांचे सगळे फूड ट्राय केलेले.
<chuckles> हं.
सो तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता. त्याच दरम्यान मी तिकडचे जे काही मेन स्पॉट्स आहेत, लाईक नागासाकी, सो तिथे मेन जो बॉम्ब पडलेला तो तो पॉईंट किंवा तिकडचे जे श्राईन्स आहेत ते सगळे फिरलेलो.
हं. हं.
सो त्यांचं एक कॉन्टेस्टसारखं होतं. त्यां जपानमध्ये स्टॅम्प्स वगैरे ह्या गोष्टींचं खूप असतं.
हं.
स्टॅम्प ॲज इन ते जे आपण शिक्के मारतो त्या टाईपचं खूप असतं.
हां. ओके.
सो तिथे एक श्राईन ट्रेल असं काहीतरी हे होतं.
हं.
सो ती एक ब्रोशर मिळाला, तो तो ब्रोशर I think बारा पंधरा हे होते, श्राईन्स होते. सो दर श्राईनला गेलं की तिथे तुम्हाला तो शिक्का मिळेल.
हं.
So that was the challenge and at the end you'll get a prize का गिफ्ट का काहीतरी डिस्काउंट मिळत होतं.
हां.
म्हटलं ओके, let's try, फिरून पण होईल सगळं. सो मी चार दिवस होते, मी स्टार्ट केलं, सगळं केलं. दोन होते जे खूप लांब होते आणि म्हणजे सो तेव्हा माझं पहिल्यांदा आम्ही जे आधी टुरिंग वगैरे करायचो फॅमिलीबरोबर वगैरे, सो तेव्हा मॅप्स वगैरे नव्हते.
हं. हां.
तेव्हा आम्ही ॲक्च्युअल फिजिकल मॅपमध्ये मॅपनी फिरायचो आणि ते बघून बघून मला जेवढं आठवत होतं त्याच्या अकॉर्डिंगच मी हे फिरलो, कारण तिथे माझ्याकडे सिम नव्हतं तिकडचं, ना मी काय घेतलेलं ना काय काय काही नाही, ना ते डाउनलोड वगैरे करून ठेवलेलं, काहीच नव्हतं.
हं.
सो मी आपला मॅप, त्यांचा एक मॅप मिळालेला मला हॉटेलच्या लॉबीमध्ये, गाईडवाला तो मॅप असतो तो मिळालेला, त्याच्यावरती मी हे करत होतो.
हं.
बरं, आता त्या मॅपमध्ये मी कुठं, त्याच्यासाठी मी फोनवरती जी पी एस चालू केलेलं आणि मग ते बघायचं, ते अंदाजे मॅपचे ते आकारावरून कळतं की आपण अंदाजे ह्या एरियात आहे, मग त्या अकॉर्डिंग फिरायचं.
हं.
असं करत मी ते बारा पंधरा श्राईन्स केलेले, सगळे कंप्लीट केले, दोन राहिलेले आणि दुसऱ्या दिवशी माझी शिप येणार होती.
हं.
म्हणलं झालं, थकलो मी, आता आराम करायला की उद्यापासून काम चालू. पण शिप जेव्हा परत it kept coming to the same port, so मग नेक्स्ट टाईम जेव्हा शिप आली तेव्हा मी एक केला आणि लास्टवाला जो होता तो लास्ट ॲक्च्युली त्या लिस्टमध्ये लास्ट होता, कारण तो सगळ्यात लांब होता.
हं. हं.
सो मला तोपर्यंत आणि मी खूप फेमिलियर झालेलो त्या सिटीशी, कुठं काय सगळं माहिती होतं.
हां.
सो मला एक्झॅक्टली माहिती होतं की मी ती कोणती ट्रॅम पकडायची आणि ती मला कुठं सोडणार आणि तिथून मला कसं जायचं आहे, अंदाज माहिती होता. सो मी आपलं त्या ट्रॅममधून उतरलो आणि माझा जो समोर व्ह्यू होता तर एक खूप मोठं डोंगर आणि त्याच्या मागे दोन डोंगर, एवढ्या लांब होतं ते जे श्राईन होतं ते ते खूप लांब होतं.
हं. हां.
म्हणलं ओके let's go, आता जास्त वेळ नाही कारण परत कामाला पण जायचं संध्याकाळी. सकाळी सात आठ वाजताच निघालो, तिथं पोचलो, अख्खी टेकडी चढलो, सगळं क्रॉस केलं. तिथे एका पॉईंटनंतर लोकच नव्हती, एवढ्या लांब होतं ते.
हं.
अँड मी सगळं क्रॉस केलं, दोन डोंगर क्रॉस केले, नागासाकी सिटीच्या एक पॉईंट बाहेर गेलो, म्हणजे त्यांच्या लास्ट ट्रॅमच्या चार पाच किलोमीटर पुढं गेलेलो, तेवढं पोचलेलो तोपर्यंत सगळं केलं. I went there, पण ती जागा एवढी सिरीन होती, एवढी छान होती की तो थकवा सगळा लगेच निघून गेला. काय पाच दहा मिनटं तिथं बसलो, माझा शेवटचा स्टॅम्प घेतला अँड then झालं. म्हणलं ओके, असं इनकम्प्लीट सोडलं नाही आहे. सो तिथे खूप फिरणं हे झालेलं अँड that I think तो लास्टच हे होता आमचा नागासाकी.
हं.
अँड then तिथून निघून आम्ही मग खाली ऑस्ट्रेलिया वगैरे त्या साईडला निघालेलो.
ते पूर्ण टा जे ट्रॅव्हलिंग केलं जपानमध्ये, ते पब्लिक ट्रान्सपोर्टने केलं की प्रायव्हेट कार करून वगैरे?
नाही नाही पब्लिक ट्रान्सपोर्ट, प्राय प्राय पब्लिक ट्रान्सपोर्ट पण व्हेरी लेस, जास्त करून चालत. कारण मी एक एक पॉईंटला रिअलाईज केलं की ट्रॅम will take me असं सरळ लाईनमध्ये नेणार मला आणि मला हे डिस्टन्स चालायचंच आहे.
हं.
I'd rather walk like this, कारण मी असं झिगझॅग करत गेलो तर सगळंच कवर होऊन जातं. So easier to walk when you have time.
हां.
आणि मला माहिती आहे की मी ह्या सिटीला दहा वेळा येणार आहे, म्हणजे माझ्याकडं मी अख्खी सिटी टेन पार्ट्समध्ये क हे करू शकतो.
हं. हं.
सो मी आरामात एक एक पॉईंट एक एक पॉईंट करत करत फिरू शकतो. जर टाईम कमी असेल तर then yes, म्हणजे आता पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे, पण त्या पॉईंटला जस्ट नवीन होतो मी अँड अ, कन्व्हर्जन डोक्यात चालू होतं आणि सगळ्या गोष्टी महाग होत्या.
हं. हां.
त्याच्यामुळं पब्लिक ट्रान्सपोर्ट असं कधीच नाही. घेतले तर ट्रॅम किंवा हे ते पण कदाचित, नाहीतर चालत सगळं.
तिला बुलेट ट्रेन पण घेतली असेल ना?
अ, नाही, कारण मी सिटी सोडून गेलो नव्हतो कुठेही.
बुलेट ट्रेन सिटीमध्ये नाही का?
नाही, सिटीमध्ये ट्रॅम होते त्यांच्या.
ओके.
नागासाकीमध्ये ट्रॅम असेल, म्हणजे नागासाकीमधून कुठेतरी जायला असेल, बट आम्ही ती घेतली नव्हती.
हं.
आम्हाला जेव्हा जेव्हा शिप आमची अ, योकोहामाला गेलेली, तिथून बुलेट ट्रेन घेऊन सगळे टोकियोला जात होते.
हं. हां.
सो तो ऑप्शन होता, पण इकडून नव्हतं हे.
हं.
आणि अ, त्या पॉइंटला कन्व्हर्जन तेच again coming back to the same point, conversion हां, कारण ते खूप डोक्यात हे होतं अँड सगळंच महाग वाटत होतं.
हां. <laughs> पैसे. <laughs> हं.
त्याच्यामुळं तेव्हा एवढं हे नाही केलं, जे काय ते चालत. म्हणजे मी इथून जेव्हा गेलो तेव्हा मी अ, माझे सगळे कपड्यांचे सायझेस सगळे चेंज झाले, कारण मी I think वीस बावीस किलो वजन कमी झालेलं माझं परत आलेलो तेव्हा.
हं. तिथे जाऊन.
तिथे खरे चाललोच एवढं ना <laughs> की सगळं निघून गेलं.
<laughs> आणि जपानमध्ये टोटल किती दिवस होता तुम्ही?
अ, म्हणजे ती अ, तो जो आयटिनरी चालू होती, मी लास्ट वन मंथ गेलेलो.
हां, त्या हं. ओके.
एक महिना होतो तिथे आणि मग ॲक्च्युली दीड महिना होतो तिथे अँड then एक महिना to come down to Australia, New Zealand आणि मग राहिलेले तीन चार महिने मी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडच करत होतो.
हं.